तेव्हा काही जणांचा उल्लेख करणं आवश्यक आहे. आपले स्वर्गीय डॉक्टर जैनजी, ज्यांनी या छात्रावासासाठी खूप पूर्वीपासून मेहनत घेतलेली आहे. तसेच आपले इथे भास्कर सर आहेत, जे सिनियर कार्यकर्ते आहेत. आमच्या तुळशीरामजींनी ज्यांचा उल्लेख केला अशा आमच्या मंजिरीताई आणि असे अनेक कार्यकर्त्यांचा सहयोगाने इथलं आपलं छात्रावास, आपल्या नेहमी या छात्रावासाठी वेगवेगळ्या प्रकारे धनसंग्रह, अन्नसंग्रह करणाऱ्या आमच्या लोहिया भाभी आज इथे उपस्थित आहेत, माहिती नाही, पण लोहिया भाभींचा पण त्या परिवाराचा पण खूप सहयोग राहिलेला आहे. केला परिवारांचा उल्लेख करावाच लागेल, ज्या केला परिवार अनेक वर्षापासून वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या या छात्रावासासाठी मदत करत आहेत. असे सगळे आपले जे अकोटचे सगळे कार्यकर्ते ज्यांचे उल्लेख आता करणं शक्य नाही, जे समोर सगळे बसलेले आहेत ते सगळे सन्माननीय आपले जे सगळे सदस्य आहेत, हितचिंतक आहेत, दानदाते आहेत आणि शिवाय या परिसरातून आलेले आमचे सगळे कार्यकर्ते जे आमच्या या छात्रावासातल्या विद्यार्थ्यांचे पालक आहेतच, शिवाय अन्य पण कार्यकर्ते आहेत. कोणी स्वास्थ्य रक्षक योजनेचं काम करत आहे, कोणी जनजाती सुरक्षा मंचाचं काम करत आहे. असे सगळे कार्यकर्ते इथे उपस्थित सगळे बंधू, आमच्या भगिनी आणि आमच्या सगळ्या भाभी माताजी, आज या कार्यक्रमाच्या बरोबर आणखी एक उल्लेख करणं आवश्यक आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परिचित आहे, असे आपले प्रकाशजी काळे. प्रकाशजींनी हे छात्रावास उभं करावं म्हणून प्रयत्न केला. आज दुर्दैवाने कमी वयामध्ये प्रकाशजी आपल्यातून निघून गेले. परवाच त्यांचा स्मृती दिवस झालेला आहे. तीन वर्षापूर्वी करोना काळानंतर त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या पावन स्मृतीला आजच्या दिवस आपण सगळ्यांनी श्रद्धांजली वाहूया. असे आपले प्रकाशजी आणि हे आज भवन बघतोय आपण, त्यांचा खूप या भवन निर्मितीमध्ये सहभाग होता. आणि मी आज इथे उभा आहे आपल्या समोर, ते म्हणजे आपलं हे कार्य सुरू कसं झालं त्याची थोडक्यात आपल्याला माहिती देतोय. धावतं आपण वर्णन त्याचं ऐकणार आहोत.
आपल्या सर्वांना माहिती आहे, हजारो वर्षापूर्वी आपला जो अखंड भारत होता त्या भारतावर एक हजार वर्षापूर्वी काही आक्रमण सुरू झाली आणि पाहता पाहता भारतातल्या सगळ्या प्रदेशावर हळूहळू मोगलांसोबत आपल्या लढाया सुरू झाल्या. आणि नंतरचा काळ सगळ्यांना माहिती आहे. नंतरच्या काळामध्ये आपल्यावर इंग्रजांचं पण काही काळ आक्रमण झाली. परंतु तुम्हाला मला इथे सांगायला अभिमान वाटेल की मोगलांनी जरी आपल्यावर आक्रमण केली असली आणि इंग्रजांनी जरी आपल्यावर आक्रमण केली असली तरी बहुतेक वनवासी क्षेत्र जे आहे मोगलांच्या राज्यापासून ते मुक्त होतं. कारण आमच्या वनवासी बंधूंनी असा लढा दिला मोगलांना आणि इंग्रजांना, तर आमच्या वनवासी क्षेत्रावर कधीही मोगल असो की इंग्रज असो कधीही राज्य करू शकलेले नाही. हे तुम्हाला सगळ्यांना अभिमानाने मला सांगावं वाटतं, आज उल्लेख करावा वाटतो. भले आमचा वनवासी बंधू राम रामाच्या काळापासून या धर्म धर्माच्या सोबत राहिलेला आहे. धर्म धर्म म्हणजे काय, ज्या चांगल्या बाजू असतात, ज्या सत्य बाजू आहेत, सत्याच्या बाजूने उभा राहणारा आमचा समाज आहे. प्रभू रामचंद्राच्या बाजूनी पण तो उभा राहिला, नंतर श्रीकृष्णाच्या काळात पण उभा राहिला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे श्रीकृष्णाच्या बरोबर त्यांचे जे पांडव होते त्या भीमाची एक पत्नी सुद्धा एक वनवासी महिला होती आणि तिचा मुलगा घटोत्कच आणि त्याचा मुलगा बर्बरीक यांनी सुद्धा पांडवांना वाचवण्याचं काम केलेलं आहे. स्वतःचा प्राण दिला पण पांडवांना वाचवण्याचं काम आमच्या बर्बरीकने केलेलं आहे. अशा प्रकारचे महान योद्धे नंतरच्या काळात आपण पाहतो, छत्रपती शिवाजी महाराज असो की नंतर आपण महाराणा प्रताप असो, आमच्या पुंजा भिल्लाचं नाव कशामुळे येतं तर छत्रपती शिवा महाराणा प्रतापाच्या सोबत त्यांनी आपल्या सर्व सैन्यानिशी महाराणा प्रतापाला मदत केलेला असा आमच्या पुंजा भिल. आणि तंट्या मामा तर सगळ्यांना माहिती आहे, इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारा. आणि आता ज्याचा उल्लेख झाला असे आमचे बिरसा मुंडा कमी वयामध्ये बलिदान केलेले आणि इंग्रजांना सळो की पळो करून सोडणारे, आणि त्यांच्यामध्ये इतकी शक्ती होती की त्यांना नंतर सगळेजण भगवान म्हणायला लागले, असे भगवान बिरसा मुंडा. आणि अशा सगळ्या हजारो योद्ध्यांनी त्या काळामध्ये आपलं बलिदान दिलं. आपण पाहतो की त्यांचा उल्लेख पण आपल्या कुठल्या पुस्तकामध्ये नाही आहे, पण मधल्या काळामध्ये भारताच्या स्वातंत्र्यता संग्रामाच्या स्वातंत्र्य जे मिळालं भारताला त्याला पंच्याहत्तर वर्षे जेव्हा पूर्ण झाले त्याला आपण अमृतकाल म्हणतो. त्या काळामध्ये कल्याण आश्रमाने ठरवलं की अशा ज्यांचं चरित्र लपलं गेलेलं आहे, त्याच्या पुढे आलेलं नाही, अशा वनवासी बंधूंचं चरित्र आपण पुढे आणायचं. आणि आमचा शिक्षा आयाम जो आहे त्या शिक्षा आयामाच्या कार्यकर्त्यांनी हा विडा उचलला आणि त्यांनी भारतभरातल्या प्रत्येक राज्यामध्ये असे कोणते वनवासी वीर होऊन गेले की ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यापूर्वी पण मोगलांच्या काळापासून लढाई द्यायला सुरुवात केली होती, मोगलांना सळो की पळो करून सोडलं होतं, अशांची माहिती घ्यायला सुरुवात केली. आणि पाहता पाहता ऐंशी पंच्याऐंशी वीर, त्याच्यामध्ये आमच्या भगिनी पण आहेत, राणी दुर्गावती सारखे आहे, जसं आता त्यांनी उल्लेख केला, हल्दीबाई सारखे आहेत, अशा अनेक वीरांगना त्या काळामध्ये होऊन गेलेल्या आहेत, त्यांचा पण उल्लेख त्या पुस्तकामध्ये आलेला आहे. आणि अशा प्रकारचा एक पुस्तिका मधल्या काळामध्ये आपण तयार केलेली आहे. तर बंधूंनी हा कालावधी जसा जसा पुढे गेला, भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि तेव्हा भारताच्या स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिले मुख्यमंत्री या परिसरात विदर्भ म्हणजे आपला हा जो विदर्भाचा भाग आहे आणि मध्य प्रदेश, त्या काळामध्ये त्याला सीपी अँड बरार असं नाव होतं इंग्रजांच्या काळात. त्या राज्याचे पहिले मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ला ते जेव्हा आपल्या दौऱ्यावर निघाले तेव्हा त्यांना विरोध झाला आणि त्यांना विरोध झाल्यावर त्या चौकशी आयोग बसवला. तेव्हा लक्षात आलं की विरोध करणारे कोण आहेत, मुख्यमंत्री गो बॅक म्हणणारे, काळे झेंडे दाखवणारे कोण आहेत, तर हे सगळे आपले वनवासी बंधू होते. आणि मग चौकशी आयोगामधून निष्पन्न झाले की याच्यावर उपाय काय करायचा. तर तेव्हा ठक्कर बाप्पा, आता त्यांच्या नावाने बऱ्याच योजना चालू आहे, सरकारी योजना, तर ठक्कर बाप्पांच्या आधी आदिम जाती संघ नावाने ते संघटना चालवत होते, त्यांना भेटले काही कार्यकर्ते जाऊन. तर ठक्कर बाप्पांनी सांगितलं की आता माझं वय झालेलं आहे, आता मी काय या कामामध्ये एवढं लक्ष घालू शकत नाही, तुम्ही आर एस एस कडे जा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडे तुम्ही जा, संघ त्याला उत्तर देऊ शकतो, असं त्यांनी त्या कार्यकर्त्यांना मुख्यमंत्र्यांना सांगितलं. आणि मग मुख्यमंत्र्यांचे कार्यकर्ते शोधाशोध करायला लागले की कुणाला या कामामध्ये लावायचं. तर त्यांचे एक सहकारी होते वन्नीकर नावाचे, त्या वन्नीकर नावाच्या सहकार्याला एक नाव माहिती होतं, ते नाव माहिती होतं रमाकांत केशव देशपांडे, ॲडव्होकेट होते, वकिली करायचे, रामटेकला वकिली करायचे. त्यांचं नाव का माहिती होतं? तर इंग्रजांना चले जावचं आंदोलन जेव्हा महात्मा गांधींनी सुरू केलं होतं एकोणीसशे बेचाळीस ला, तेव्हा याच ॲडव्होकेट रमाकांत देशपांडेंनी रामटेकवर जो युनियन जॅक होता इंग्रजांचा तो खाली उतरवला होता आणि आपला तिरंगा तिथे चढवला होता. आणि त्यांच्यावर केस झाली होती, इंग्रजांचे शिपाई आले, त्यांना अटक केली आणि त्यांच्यावर खटला नागपूर कार्य न्यायालयामध्ये चालला, त्यांना शिक्षा झाली होती. त्याच्यामुळे त्या वन्नीकरांना माहित होतं की हा व्यक्ती जर आपल्या कामामध्ये आला तर आपल्या या सगळ्या ज्या प्रश्न इकडच्या भागामधले आहेत त्याला उत्तर मिळेल. पण जेव्हा त्यांची चौकशी केली तर लक्षात आलं की ते संघाचे स्वयंसेवक आहेत, जोपर्यंत संघ त्यांना सांगणार नाही तोपर्यंत ते काय या कामामध्ये येणार नाही. मग ते कुणाचं ऐकणार? तर दुसरे सरसंघचालक परमपूजनीय श्री गुरुजी, नाव ऐकलं असेल आपण, त्यांना भेटायला कार्यकर्ते गेले आणि त्यांनी सांगितलं या व्यक्तीला तुम्ही या या कामासाठी आमच्याकडे सोपवा.
आणि तुम्हाला आपल्या सगळ्याच्या भाग्याची गोष्ट आहे, आपल्या जवळच वर्धा जिल्ह्यातल्या आर्वी गावचे असे हे रमाकांत केशव देशपांडे, त्यांचं कालच जन्मदिवस सव्वीस डिसेंबर हा कालच त्यांचा जन्मदिवस आपण हा तर सांगतो मी पुढे त्याचं. तर रमाकांत देशपांडे कालच त्यांचा जन्मदिवस झाला, तो पण आपल्या कल्याण आश्रमाचा स्थापना दिवस आहे. त्याची पण कहाणी अशीच आहे. कल्याण आश्रमाचा स्थापना दिवस कालच झाला, सव्वीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न. तर त्याची कहाणी अशी केली की रमाकांत देशपांडेंना सरकार घेऊन गेलं आणि त्यांना सांगितलं की यांना इकडची जी समस्या आहे त्याच्यावर उत्तर सांगा. तर रमाकांत देशपांडे म्हणले की मला अभ्यास करावा लागेल. त्या काळामध्ये ते सगळ्या परिसरामध्ये फिरले. आत्ताचा जो भाग आहे तो छत्तीसगडमध्ये आला, तेव्हाचा सीपी अँड बरार, नंतर तो झाला मध्य प्रदेश, महाराष्ट्रात विदर्भ महाराष्ट्रात जोडला गेला. तो भाग जशपूर जो आहे, जशपूर नावाचं गाव आहे, तिथे कुनकुरी नावाचं जे गाव आहे तिथे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं चर्च आहे आणि अस्पताल आहे. त्या काळामध्ये त्या काळामध्ये इंग्रजांचा असा डाव होता की बंगालचे काही जिल्हे, आता जे झारखंडचे काही जिल्हे झाले, काही ओरिसाचे जिल्हे आणि आता काही मध्य प्रदेशचे जिल्हे, असे आठ जिल्ह्यांचं एक राष्ट्र तिथे ते बनवणार होते. पण आपले जे गृहमंत्री होते सरदार पटेल, त्यांनी या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केला आणि ते हे त्यांनी होऊ दिले नाही. राज्य रचना जेव्हा झाली तेव्हा त्यांनी बंगालला चार जिल्हे जोडले, त्यांनी इकडे बिहारला चार जिल्हे जिल्हे जोडले, इकडे मध्य प्रदेशला चार जिल्हे जोडले आणि त्याची तोड करून टाकली त्यांनी. त्याच्यामुळे ते एक संघटित असं एक क्षेत्र तयार झालं होतं की जिथे एक राष्ट्र बनणार होतं, ते बनणं त्यांनी हाणून पाडलेलं आहे. तर अशा क्षेत्रामध्ये आपले बाळासाहेब गेले, त्यांना बाळासाहेब म्हटलं जायचं. बाळासाहेब देशपांडे तिथे पोहोचले, त्यांनी सगळा अभ्यास केला. त्यांच्या लक्षात आलं की सगळीकडे इंग्रजांच्या शाळा आहेत आणि या इंग्रजांच्या शाळेमध्ये हे सगळे आपले वनवासी बंधू शिकले आहेत आणि त्याच्यामुळे शिक्षण गेल्यामुळे त्यांच्या डोक्यात इंग्रजी सगळं भरलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याला विरोध केलेला आहे. याला उपाय काय? त्यांनी सरकारला सांगितलं की मला इकडे देशी शाळा काढाव्या लागतील, सरकारी शाळा जोपर्यंत इकडे निर्माण होत नाही तोपर्यंत याला आपण उत्तर देऊ शकत नाही. मग ते ठक्कर बाप्पांना भेटले. ठक्कर बाप्पा म्हणाले, मी तुझ्याला या सगळ्या गोष्टीला पाठिंबा देतो, केव्हा मी येईन हा सगळा तुझा प्रकल्प बघायला, जेव्हा शाळा शाळामधून भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा जेव्हा सुरू होतील तेव्हा मी नक्की पाहायला येईन या सगळ्या परिसरात. आणि बाळासाहेबांनी तो विडा उचलला आणि आपल्याला सगळ्यांना सांगण्यात आनंद होतो की बाळासाहेबांनी तेव्हा दोन चार पाच असं शाळांचं बजेट करत करत त्यांनी एकशे दहा बारा शाळा त्या भागामध्ये काढल्या आणि सरकारने त्यांना नोकरी दिली, त्यांना शिक्षण विषयाचं त्यांना प्रमुख करून टाकलं त्या भागामध्ये आणि त्या शाळा सुरू झाल्या. असे बाळासाहेब आपल्या इथे जवळ आर्वीचेच आहेत, वर्धा जिल्ह्यातलं आर्वी त्यांचं मूळ गाव, आणि असे बाळासाहेब त्या भागात गेले. परंतु दुर्दैव असं झालं की पहिली निवडणूक आली, सार्वत्रिक निवडणूक, आणि त्या सगळ्या पास्टरांनी सरकारकडे जाऊन पंडित रविशंकर शुक्ला मुख्यमंत्र्यांना भेटले. ते म्हणाले, काँग्रेसला जर इथून निवडून यायचं असेल तर या बाळासाहेब देशपांडेंना इथून काढा.
अधिकाऱ्यांना सांगितलं आणि सरकार घाबरलं. मग त्या बाळासाहेब देशपांडे यांची बदली इकडे चंद्रपूरला केली. आणि मग बाळासाहेब देशपांडे गुरुजींना जाऊन भेटले. ते म्हणाले, आपण ज्या उद्देशासाठी या भागात आलो ते काम आता सफल होणार नाही. आणि गुरुजी गुरुजींच्या बद्दल वर्णन करतात, अशा प्रसंगात गुरुजी आनंदाने खूप मोठ्याने हसायचे असं त्यांच्या चरित्रामध्ये सांगतात. गुरुजी म्हणाले, तुला समजलं आता काय त्याच्यावर उत्तर आहे ते तुला सगळं समजलेलं आहे, आता तू त्या भागात जाऊन राहा आणि तुला काय काम करायचंय ते कर. सरकारी नोकरीची आवश्यकता आहे का? तर बाळासाहेब म्हणाले, नाही गुरुजी, तुम्ही जशी आज्ञा द्याल तसं मी करायला तयार आहे. आणि विशेष सांगायचं म्हणजे आजपर्यंत विविध क्षेत्र ज्याला संघाचं म्हणतो आपण, वेगवेगळ्या संघटना, आज पंचेचाळीस प्रकारच्या संघटना संघाच्या विविध क्षेत्रामध्ये आहेत. त्यातल्या बऱ्याच संघटना ह्या प्रचारकांनी सुरू केल्या, पण ही एकमेव अशी संघटना आहे की जी संसारी कार्यकर्त्यांनी सुरू केली. ज्यांचं लग्न झालं होतं बाळासाहेबांचं, चार बाल बालक होते त्यांना, आणि अशा स्थितीमध्ये लहान लहान लेकरांना घेऊन, पत्नीला घेऊन अशा दुर्गम भागामध्ये बाळासाहेब जशपूर सारख्या क्षेत्रामध्ये जाऊन राहिले. वकिली करायचे, ऍडव्होकेट होते ते, वकिली करायचे आणि वकिली करून त्यांनी तिथल्या भागामध्ये काय काम काम करता येईल याची त्यांनी चर्चा सुरू केली. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की शिक्षणाच्या माध्यमातूनच आपण परिवर्तन करू शकतो आणि त्याच्यासाठी मला वनवासी बंधूंच्या शिक्षणाची व्यवस्था करावी लागेल आणि भारतीय शिक्षण त्यांना द्यावं लागेल, आपल्या संस्कृतीचं शिक्षण द्यावं लागेल. आणि मग बाळासाहेबांनी तिथे शोधाशोध सुरू केली. तिथल्या राजांना भेटले. तिथे राजा विजयभूषण जुदेव नावाचे राजे राज्य करत होते पूर्वीच्या काळात, इंग्रजांच्या अगोदर. त्या राजाला जाऊन भेटले. राजांनी त्यांचा राजवाडा दिला आपल्याला. त्यांनी सांगितलं, या राजवाड्याचा तुम्ही काय उपयोग करता? आणि तुम्हाला सगळ्यांना सांगण्यात आनंद होतो की तो दोन अडीच एकरचा तो परिसर आहे तो राजांनी त्या काळात एकोणीसशे बावन्न ला बाळासाहेबांना देऊन टाकला. आणि बाळासाहेबांनी त्या सगळ्या राजवाड्याचं पाहिलं चित्र, दोन तीन खोल्या चांगल्या होत्या, त्या दोन तीन खोल्याला व्यवस्थित केलं, पाच सहा विद्यार्थी आणले आणि तिथे त्यांनी त्या विद्यार्थ्यांना तिथे शिक्षणासाठी घेऊन आले. आणि आपल्या सगळ्यांना सांगायचंय की तो दिवस होता, पाच सहा विद्यार्थी ज्या दिवशी तिथे आले, त्या वास्तूची पूजा केली, तो दिवस होता सव्वीस डिसेंबर एकोणीसशे बावन्न आणि तोच दिवस आपल्या बाळासाहेबांचा जन्मदिवस पण होता. राजेसाहेब म्हणले, हाच दिवस योग्य आहे की तुमचा जन्मदिवस पण आहे आणि याच दिवशी आपण या छात्रावासाची सुरुवात करू. आणि छात्रावासातून कार्यक्रमाला, आपल्या कार्याला सुरुवात झालेली आहे. पहिलं छात्रावास सुरू झालं. मग बाळासाहेबांनी काय केलं, संतांचे प्रवास सुरू केले. तिकडे रामायणाला खूप महत्व आहे. छत्तीसगड भागात तुम्ही जाल ना, गावोगावी रोज संध्याकाळी, आपल्याकडे जसा हरिपाठ असतो, संध्याकाळी हरिपाठ करतात मंदिरात, तिकडे रामायण चालतं, रामायण चौपाया वाचल्या जातात. जेवण वगैरे झालं की रात्री नऊ वाजता सगळे एकत्र येतात मंदिरामध्ये आणि रामायण पाठ करतात. कधी कधी रात्र पण निघून जाते, अशी तिकडची पद्धत आहे. पण इंग्रजांच्या काळात ती बंद झाली होती. बाळासाहेबांनी ती पुन्हा सुरू केली, रामायण मंडळी सुरू केली, गावागावामध्ये रामायण सुरू केलं, साधू संतांचे प्रवास सुरू केले. आणि आज आपण ज्या आयामाला म्हणतो श्रद्धा जागरण आयाम, तो तेव्हा बाळासाहेबांनी सुरू केला. काय कार्यक्रम करायचे बाळासाहेब? साधू संत यायचे, राजे विजयभूषण जुदेव त्या कार्यक्रमाला यायचे आणि वापस येणारे आमच्या वनवासी बंधूंचे पाय स्वतः राजेसाहेब धुवायचे, त्यांच्या गळ्यामध्ये स्वतः माळा घालायचे आणि लोकांना आश्चर्य वाटायचं की आमचा राजा आमचे पाय धुतोय, आमचा राजा आमचे पाय धुतो, आमचा राजा आमच्या गळ्यात माळा घालतो. बाळासाहेबांचं काम त्या भागामध्ये सुरू. असे एक एक काम वाढत गेलं. तिकडे लक्षात आलं की जसं कुणकरीला मी म्हटलं की मोठं मोठं हॉस्पिटल पण आहे, मोठं हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलच्या माध्यमातून धर्मांतरण होत होतं. मग असं ठरवलं त्यांनी की आपण गुरुजींना त्यांनी विनंती केली की आम्हाला गाडी द्या. जसं आपल्या अकोटला एक चलचिकित्सालय गाडी होती, गावागावात फिरायची, तसे त्या काळात परमपूजनीय श्री गुरुजींनी एक गाडी दिली त्यांना, एक डॉक्टर दिले आणि त्याच्या माध्यमातून तिकडे आपलं आरोग्याचं काम तेव्हा सुरू झालं. एक एक आयाम, जशी जशी वनवासी क्षेत्राची आवश्यकता लक्षात आली तसा एक एक आयाम बाळासाहेबांच्याच काळात सुरू झालेला. असा एक एक आयाम जोडत गेला. नंतर सुरू झालं खेळकूद सुरू झालं. एक लक्षात आलं की काही भागामध्ये जसं आपलं नागालँड, मणिपूर त्या भागात काम सुरू झालं, तिकडे मातृसत्ताक पद्धत आहे. मातृसत्ताक पद्धत म्हणजे तिथे माता हीच घराची प्रमुख आहे, ती सांगेल तेच त्या भागामध्ये पूर्वांचलमध्ये होते. आणि जेव्हा तिकडे आपलं काम सुरू झालं म्हणून मग आपलं पण कार्य महिलांमध्ये असावं, महिला कार्य सुरू झालं. आणि पहिलं संमेलन तिथे छत्तीसगडमध्ये भिलाईला राणी गायडीच्या उपस्थितीमध्ये महिला संमेलन झालं. असं एक एक आयाम करत करत आज आपण कल्याण आश्रम अखिल भारतीय स्तरावर आपला आहे, कल्याण आश्रम पोहोचलाय. जेव्हा इंदिराजींनी आणीबाणी लागू केली, सगळ्यांना जेलमध्ये टाकलं, तेव्हा बाळासाहेबांना पण जेलमध्ये टाकलं होतं. आणि त्या काळात सगळे देशभरातले कार्यकर्ते जेलमध्ये होते आणि त्यांची आपसात चर्चा झाली. त्यांनी सांगितलं हे केवळ समस्या जी आहे वनवासी समाजाची ही केवळ इथे नाही आहे, मध्य प्रदेश तेव्हाचा मध्य प्रदेश छत्तीसगडमध्ये नाही, इतर समस्या सगळ्या भारतभर आहे, तर याला काहीतरी उपाय केला पाहिजे. मग आपले जे तिसरे सरसंघचालक होते बाळासाहेब देवरस, त्यांचं आणि त्यांचं बोलणं झालं. ते म्हणे आम्ही तुम्हाला कार्यकर्ते देऊ, तुम्ही हे काम अखिल भारतीय करा. आणि बंधूंनो एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ला जेव्हा आणीबाणी उठली, जनता सरकार आलं आणि त्याच्यानंतर आपलं काम अखिल भारतीय स्वरूप प्राप्त झालं. संघाने एक एक प्रचारक द्यायला सुरुवात केली या कामाला. आज आपण बघतोय की एकोणचाळीस राज्यामध्ये, म्हणजे आपले काही मोठे राज्य आहेत त्यांना आपण छोट्या छोट्या राज्यामध्ये विभागले. आता एकोणचाळीस युनिटमध्ये आपलं काम चालतं. नेपाळ ह्या चाळीस युनिट आहे. जिथे जिथे आपला जनजाती बंधू आहे त्या बंधूच्या भल्यासाठी, त्यांच्या उत्कर्षासाठी जे जे करता येईल ते ते करण्यासाठी आपण आता चौदा आयामामध्ये पूर्ण भारतभर काम करत आहोत. आणि हे सगळं आपल्या जनतेच्या सहकार्यातून होत आहे. आता बरेच जणांच्या बोलण्यातून उल्लेख आलाय की आम्ही सरकारी अनुदान घेत नाही, देशभरातलं काम चालतंय. दहा ते पंधरा करोड रुपये आपल्या देशातल्या कामासाठी वेगवेगळ्या आयामासाठी लागतात आपल्याला.
तरी पण पूर्ण जनतेच्या सहभागातून हे काम होत आहे. एकदाही असं झालं नाही की आपल्याला आर्थिक कमतरता भासली आणि एखादं काम आपण करू शकलो नाही. त्याला कारण आपण सगळे आहात. आपण सगळे खारीचा थोडा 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 वाटा उचलत आहात आणि त्याच्यामुळे आज कल्याण आश्रम जगातली नंबर एक संघटना जी वनवासींसाठी आमच्या अध्यक्षांनी जे उल्लेख केला की जगातली सगळ्यात नंबर एकची संघटना आमच्या जनजाती बंधूच्या पाठीशी राहणे अशी केवळ एकमेव संघटना आहे, ती आहे अखिल भारतीय वनवासी कल्याण आश्रम. आणि त्याची एक शाखा आपली विदर्भाची शाखा आहे, विदर्भ वनवासी कल्याण आश्रम. बंधूंनो, काल आपल्या वनवासी कल्याण आश्रमाचा स्थापना दिवस झाला आणि या स्थापना दिवसाच्या निमित्ताने बाळासाहेबांचं स्मरण आणि कल्याण आश्रमाची कशी प्रगती होत गेली याची जिम्मेदारी, हे सांगण्याची जिम्मेदारी माझ्यावर होती. मी संयोजकाचे आभार मानतो.